नमस्कार मित्रांनो, 15 ऑगस्ट म्हणजे देशाच्या स्वातंत्र्य दिनाला राष्ट्राला संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एक अतिशय महत्त्वाची घोषणा केली. त्यांनी भारताच्या मिशन सुदर्शन चक्राबद्दल सांगितलं. सुरुवातीला मलाही वाटलं की काहीतरी मिशनला नाव द्यायचं आहे म्हणून सुदर्शन चक्र असं नाव दिलं असेल, पण जेव्हा मी या विषयाबद्दल अधिक माहिती घ्यायला सुरुवात केली, आणि विषयाबद्दल मी बोलणारच आहे, पण एक गोष्ट म्हणजे भारताची सैन्य दलं असतील किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, दोघांबाबतही लागू आहे की एखाद्या शस्त्रास्त्र प्रणालीला नाव ठेवताना, नाव देताना, नाव ठेवताना नाही, नाव ठेवणारे इकडे आहेत मुंबईमध्ये, नाव देताना किती विचार करून ह्या सगळ्या गोष्टी केल्या जातात. आता तुम्हाला हे भारताची एरियल डिफेन्स शील्ड हे मल्टीलेअर म्हणजे ज्याला बहुस्तरीय संरक्षण यंत्रणा आहे, तिच्याबाबत मी सांगायला गेलो तर कदाचित बऱ्याच गोष्टी डोक्यावरनं जाऊ शकतील, माझ्याही डोक्यावरनं जातात. पण जर मी तुम्हाला सोप्या भाषेत सुदर्शन चक्र सांगितलं तर तुम्हाला अगदी लगेच कळेल. महाभारतामध्ये सुदर्शन चक्राचा वापर भगवान श्रीकृष्णांनी कशा कशासाठी केला होता आठवून बघा. महाभारत आपल्याला फक्त थोड्याशा महत्त्वाच्या लढाया, युद्ध माहिती असतात, पण त्याच्या पलीकडे जाऊन अनेक गोष्टी आपल्याला माहिती नसतात किंवा विस्मरणात गेलेल्या असतात. तर मला असं वाटतं तीन गोष्टींसाठी सुदर्शन चक्राचा वापर झाला. पहिला, जसं आपल्याला आठवत असेल, जेव्हा अभिमन्यूच्या वधानंतर, हत्येनंतर अर्जुनाने प्रतिज्ञा केली की मला जयद्रथाला उद्या संध्याकाळपर्यंत, सूर्यास्तापर्यंत जयद्रथाला मारलं नाही तर मी स्वतः एका प्रकारे आत्मदहन करीन. आणि जयद्रथाला कौरवांनी संरक्षित केलं होतं. जयद्रथाला बाहेर काढण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राचा वापर केला. सूर्याचं तेज किती आहे बघा, पण सूर्य झाकोळून टाकला सुदर्शन चक्रामुळे. आणि लोकांना वाटलं सूर्यास्त झाला आणि त्यामुळे जयद्रथ बाहेर आला. हा पहिला उपयोग. दुसरा उपयोग जो बचावात्मक गोष्टीसाठी आहे तो म्हणजे महाभारताच्या युद्धानंतर अश्वत्थामा एका प्रकारे एकटाच वाचला होता, कारण तो चिरंजीव आहे, अश्वत्थामा मरू शकत नाही, अमर आहे. आणि सूड भावनेने तो वेडापिसा झाला होता आणि अश्वत्थाम्याने पांडवांच्या शिबिरात येऊन अनेकांच्या हत्या केली. शिखंडी असेल किंवा धृष्टद्युम्न असेल, अनेकांची हत्या केली. पण त्यांनी पांडव समजून पांडवांच्या मुलांना ठार मारलं आणि मग निर्वंश करण्याच्या दृष्टीने त्यांनी अभिमन्यूची पत्नी उत्तरा, उत्तरा आपल्याला आठवत असेल, बालिश बहु बायकांचं तर बडबडला, त्याचा वापर आपण महाराष्ट्रातल्या राजकारणासाठी बरेचदा केलेला आहे. पण उत्तरेच्या पोटात अभिमन्यूचं मूल होतं आणि एका प्रकारे पांडवांचा तो एकमेव वंश होता. त्याला मारायला अश्वत्थाम्यानी ब्रह्मास्त्र सोडलं. खरं तर ते पांडवांवर सोडलं होतं, मग त्याला बचाव म्हणून अर्जुनाने ब्रह्मास्त्र सोडलं, मग त्याला ते अश्वत्थाम्याला ते मागे घेता येईना, कारण अश्वत्थाम्याला फक्त अर्धीच विद्या होती आणि म्हणून त्यांनी ते ब्रह्मास्त्र मग उत्तरेच्या गर्भावर सोडलं. आणि तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सुदर्शन चक्राचा वापर करून त्या ब्रह्मास्त्राला नियंत्रित केलं, कंट्रोल केलं. म्हणजे हा झाला बचावात्मक मार्ग. आणि तिसरा उपयोग सुदर्शन चक्राचा, अर्थात तो ज्याला ऑफेन्स म्हणतात, म्हणजे सुदर्शन चक्राचा वापर करून शिशुपालाचे 100 अपराध भरले असताना त्याचं मुंडकं उडवायला किंवा मग बाणासुराचे हात कापायला किंवा मग इतरत्रही म्हणजे सुदर्शन चक्राचा वापर करून रुक्मिणीला पळवून नेताना त्याचा भाऊ रुक्मी त्याच्या विरुद्ध सुदर्शन चक्राचा वापर केल्याचा इतिहास महाभारतामध्ये आहे. भारताच्या संरक्षणाच्या दृष्टीने म्हणून म्हटलं की हे तीन उपयोग, जसे म्हटलं की ऑफेन्स, डिफेन्स आणि डिसेप्शन, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी म्हणूनच या संरक्षण प्रणालीचं नाव सुदर्शन चक्र ठेवलेलं आहे. जेव्हा याची घोषणा केली तेव्हा लोकांनी सांगितलं की हे इस्रायलची जशी आयरन डोम सिस्टीम आहे तसं भारताचं आयरन डोम आहे. ही तुलना चुकीची आहे. इस्रायलची आयरन डोम, आणि खरं आयरन डोम हे फक्त त्यातला एक भाग आहे. इस्रायलची एरियल डिफेन्स सिस्टीम शील्ड हे जगातलं सगळ्यात अत्याधुनिक किंवा त्या अमेरिकेच्या खालोखाल सगळ्यातलं अत्याधुनिक, किंवा तुम्ही कशी तुलना करू शकता, काही काही क्षेत्रात अमेरिकेपेक्षाही चांगलं हे इस्रायलचं प्रणाली आहे आयरन डोम. त्यातलं खास करून गाझापट्टीतनं जी रॉकेट्स आणि मिसाईल्स इस्रायलमध्ये टाकल्या जातात ती हवेतल्या हवेत आणि अवघ्या एक मिनिटात, म्हणजे तुम्हाला ओळखायचं असतं की ते क्षेपणास्त्र कुठे पडणार आहे आणि ते हवेतल्या हवेत उद्ध्वस्त करायचं, हे काम आयरन डोम करते. पण एकूणच आत्ता जर तुम्ही युद्धाकडे बघितलं, म्हणजे एकीकडे गाझामध्ये चालू असलेलं युद्ध, युक्रेन आणि रशिया यांच्यातलं युद्ध, आणि ते तर तोंडात बोटं घालायला लावणारं आहे. आणि आपण खूप कॅज्युअली युक्रेन रशिया यांना तो पुतीन, झेलेन्स्की, झेल्या बिल्या काहीतरी म्हणतो, हे पण या युद्धातनं जे तंत्रज्ञान बाहेर येत आहे ते खरोखर भयचकित करणार आहे. आणि तिसरीकडे येमेन, तिकडे हुती बंडखोर, ते हुती लोक जसं इस्रायलवर हल्ला करतात तसं ते या सगळ्या तांबड्या समुद्रातनं येणाऱ्या जाणाऱ्या जहाजांवर हल्ले करतात. आणि त्यातनं एक गोष्ट सूर्यप्रकाशा इतकी स्वच्छ दिसते आहे, ती म्हणजे भविष्य काळामध्ये जे युद्ध आहे ते मुख्यतः मी काही त्याला पूर्ण डिस्काउंट करत नाही, पण हे सैनिकांच्या साह्याने लढलं जाणार नाहीये, रणगाड्यांच्या साह्याने लढलं जाणार नाहीये, अगदी विमानांचाही वापर त्याच्यामध्ये मर्यादित असणार आहे. हे युद्ध मुख्यतः आकाशातलं युद्ध असणार आहे. अर्थात त्याच्यासाठी भूदल, वायुदल, नौदल तिघांची गरज लागणार आहे. म्हणजे असं नाही आहे की आकाशातलं युद्ध म्हणजे फक्त एअरफोर्स त्याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावणार आहे, पण हे युद्ध आकाशात लढलं जाणार आहे. म्हणजे खरोखर रामायण, रामानंद सागर यांच्या रामायणात किंवा महाभारतात दाखवलं यायचं की एक असं भुईचक्र यायचं, मग दुसरं अनार यायचं आणि मग ते असं ट्याव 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 असं करायचं आणि मग ते एक एक पडायचं, दुसरं काय करायचं मला कधी कळलं नाही. पण अशा प्रकारचं युद्ध आता स्पष्ट झालेलं आहे की हे भविष्यात लढलं जाणार आहे. इस्रायलची एक गोष्ट सोपी आहे, कारण इस्रायलची अख्खी लांबी ही 550 किलोमीटर, 560 किलोमीटर का काहीतरी उत्तर दक्षिण आहे. आणि रुंदी बघायला गेलं तर काही ठिकाणी अगदी सगळ्यात जिथे चिंचोळा भाग आहे तिथे 12 किलोमीटर आहे, पण अगदी सगळ्यात रुंद भाग आहे तिथे 100-150 किलोमीटरच्या वरती नाही आहे. आणि त्यामुळे एवढ्या छोट्या देशाचं संरक्षण करणं अर्थात इस्रायलसाठी ती सोपी गोष्ट नाही आहे, पण तुलनेने ते आव्हान थोडंसं सोपं आहे. भारताची लांबी आणि रुंदी ही साधारणतः म्हणजे काश्मीरपासनं किंवा लडाखपासनं, सियाचीनपासनं ते कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरात सोमनाथपासनं ते मणिपूरपर्यंत वगैरे असं जर धरलं तर साधारणतः 3-3 हजार किलोमीटरचा लांबी रुंदीचा भाग आहे. अंदमान निकोबार, लक्षद्वीप हे सगळं धरलं तर. आणि त्यामुळे भारताला जर अवकाश युद्धाचं, आकाश युद्धाचं जर सगळी तयारी करायची असेल तर बघा हे किती गुंतागुंतीचं होणार आहे. कारण तुमच्या विरुद्ध शत्रू हल्ला करणार आहे, त्याच्याकडे काय काय साधन असणार आहेत? पहिली गोष्ट म्हणजे ड्रोन, जे त्याच्यातले काही डल ड्रोन असणार आहेत की जे मंद येऊन आपले आदळत आहेत, काही हुशार ड्रोन असणार आहेत, किलर ड्रोन असणार आहेत, म्हणजे अनेक प्रकारचे ड्रोन शत्रू तुमच्या विरुद्ध वापरणार आहे. दुसरी गोष्ट मिसाईल, क्षेपणास्त्र वापरणार आहे. त्याच्यातली काही लघु पल्ल्याची, मध्यम पल्ल्याची, दीर्घ पल्ल्याची, जमिनीवरनं डागली जाणारी, आकाशातनं डागली जाणारी, पाणबुडीतनं डागली जाणारी क्षेपणास्त्र आहेत. तिसरी गोष्ट त्यांचा एअरफोर्स आहे, विमानं आहेत, ते हल्ला करणार आहेत. आणि आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचा धोका आहे तो म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल्सचा, की जे तो मुख्यतः चीनकडनं आहे पाकिस्तानपेक्षा, कारण ही क्षेपणास्त्र जमिनीवरनं डागली जातात ती अवकाशात प्रवेश करतात, अंतराळात प्रवेश करतात, तिकडनं ती तुमच्या डोक्यावर येतात आणि मग तिकडनं ती अतिशय वेगाने तुमच्या लक्ष्यावर आदळतात. आणि आणखीन एक ज्याला सुपरसोनिक ग्लाइड व्हेकल्स म्हणतात, कारण ICMR आहे ती अंतरिक्षात जाऊन तुमच्यावर हल्ला करतात. ही ग्लाइड व्हेकल्स आहेत ती विमानासारखी आत येतात आणि ग्लाइड व्हेकल्सची दिशा बदलणं हे शक्य असतं. आणि या सगळ्यांनी एकीकडे हा हल्ला काही फक्त तुमच्या सीमा भागात होणार नाहीये, हे हल्ले मुंबईवर होणार आहेत, दिल्लीवर होणार आहेत, बेंगळुरूवर, पुण्यावर, जिथे महत्त्वाची धरणं आहेत, जिथे महत्त्वाचे कारखाने आहेत, जिथे दारुगोळा साठवला जातो, जिथे पेट्रोल डिझेल साठवलं जातं, कुठल्याही भागावर हल्ला होऊ शकतो. आणि त्यामुळे त्याच्यापासून जर बचाव करायचा आहे तर सुदर्शन चक्राशिवाय मार्ग आपल्यासमोर नाहीये. प्रश्न आहे की आपण अशी काही गोष्ट स्वतः निर्मिती करू शकतो का? कारण 10 वर्षापूर्वी UPAच्या काळात 11-12 वर्षापूर्वी आपल्याला अभिमान कसायचा असायचा, आम्ही फलाणी गोष्ट अमेरिकेकडनं आयात केली, ढिमकी गोष्ट रशियाकडनं आयात केली, अमुक गोष्ट इस्रायलकडनं आयात केली, कुठून आयात केली याचा आपल्याला अभिमान असायचा. लाज वाटायला हवी होती आपल्याला खरं तर, पण त्याचा आपल्याला अभिमान असायचा. पण हे सगळं शील्ड तयार करायचं तर तुम्हाला छोटे मंदबुद्धी ड्रोन आहेत ते मारायचे असतील तर तुम्हाला लेझर गन पाहिजे किंवा मग अँटी ड्रोन गन पाहिजे. त्याच्यातले हुशार ड्रोन असतील की जे वेडेवाकडे फिरू शकतात, कुठेही हल्ला करू शकतात, ड्रोन त्याच्यामध्ये स्फोटकं घेऊन येतात, त्यांच्यासाठी तुम्हाला क्षेपणास्त्र पाहिजेत. त्याच्यानंतर विमानांशी लढायला विमानं पाहिजेत, पण विमानांचा भाग थोडा कमी आहे. आणि हे जे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल किंवा जे ग्लाइड सुपरसोनिक व्हेकल्स आहेत त्यांच्या विरुद्ध लढायला तुम्हाला 3 स्तरावरची क्षेपणास्त्र पाहिजेत. ही क्षेपणास्त्र अंतरिक्षात जाऊन, म्हणजे समोरच्यांनी तुमच्या विरुद्ध क्षेपणास्त्र हल्ला केला तर तुम्हाला ते कळलं पाहिजे की त्यांनी हल्ला केलाय, कारण त्यांनी क्षेपणास्त्र त्याच्या वरती अंतरिक्षात सोडलंय, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला दीर्घ पल्ल्याचे रडार पाहिजेत, तुम्हाला अवकाशात तुमचे उपग्रह पाहिजेत की जे त्याच्यावर शत्रूवर लक्ष ठेवून असतील, त्यांनी तुम्हाला संदेश देणं की त्यांनी क्षेपणास्त्र सोडलेलं आहे, आज माहिती नाही की कुठे आदळणार आहे, बेंगलोरवर आदळणार आहे का पुण्यावर आदळणार आहे का मुंबईवर आदळणार आहे, त्यातल्या कुठल्या इमारतीवर आदळणार आहे. आणि ते अवकाशात सोडलं असताना अवकाशातल्या अवकाशातच म्हणजे अंतरिक्षामध्ये ते उद्ध्वस्त करण्याची क्षमता, आणि त्याच्यासाठी मग तुमच्याकडे इस्रायलच्या बरोबर आपण जे संयुक्तपणे तयार केलंय ते ॲरो एअर डिफेन्स सिस्टीम, त्याचा वापर केला जाऊ शकतो. अंतरिक्षात त्याला हे करायचं तर ॲरो 3 वगैरे. मग जर ते चुकलं कारण त्यांनी मार्ग बदलला, कारण रडारवरनं किंवा उपग्रहातनं जी त्याची अंदाज मिळतो, प्रतिमा मिळते, ती काय ॲक्युरेट नसते. एवढ्या हजारो किलोमीटरवर दूर तुमच्याकडे पिन पॉईंट ॲक्युरसी मिळणं अवघड असतं. समजा त्यांनी अंतरिक्षातनं आकाशात प्रवेश केला तर तिथे उद्ध्वस्त करणारी यंत्रणा पाहिजे. तिकडनं असं लक्षात आलं की तिथेही झालं नाहीये आणि आता ते पुढच्या मिनिटात किंवा 2 मिनिटात आदळणारे, तर त्याला तुमच्या डोक्यावरच्या आकाशात तिथे उद्ध्वस्त करणारी यंत्रणा पाहिजे. आणि समजा कधी कधी हे चालत नाही, ते आदळलं, तर मग तुमचं झालेलं नुकसान व्याजासकट वसूल करायचं तर शत्रूच्या तशाच ठिकाणावर हल्ला करणारी यंत्रणा तुमच्या जमिनीवर पाहिजे, तुमच्या विमानात पाहिजे, तुमच्या पाणबुड्यांमध्ये पाहिजे की कुठूनही हल्ला करता आला पाहिजे. हे सगळं करायचं तर तुम्हाला रडार्स पाहिजेत. रडार्समध्ये तुमची इमेजिंग टेक्नॉलॉजी, कारण समोरनं येतंय ते काय ते ओळखण्याची ताकद पाहिजे, ती तुम्हाला चांगली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्स चिप्स पाहिजेत, त्या तुम्हाला स्वतःच्या देशात बनवायला पाहिजेत किंवा अशा देशांकडनं घेतले पाहिजेत की ज्या तुम्हाला ब्लॅकमेल करणार नाहीत. रडार तुम्हाला असे पाहिजेत की जे कोणी लॉक करू शकणार नाही. आणि मग या ज्या सगळ्या वेगवेगळ्या क्षेपणास्त्र यंत्रणा आहेत, जे काही आपण इस्रायलकडनं घेतलेले आहेत किंवा त्याच्यासोबत आपण विकसित केलेले आहेत. S-400 जिने आत्ता जबरदस्त काम केलं ती आपण रशियाकडनं घेतलेली आहे. ब्रह्मोस आपण रशियासोबत बनवलेली आहेत. अनेक छोटी क्षेपणास्त्र किंवा या गोष्टी आपण स्वतः विकसित करतोय. आणि ड्रोन्स पण काही अमेरिकेकडनं ड्रोन्स घेतलेले आहेत, काही इस्रायलकडनं घेतलेले आहेत, काही स्वतः बनवलेले आहेत. या सगळ्याचं इंटिग्रेशन करणं, कारण खरं युद्धतंत्र म्हणून म्हटलं की जे राहुल गांधी किंवा संजय राऊत यांच्या पातळीवरचे नेते असतात त्यांच्यासाठी किती विमानं पाडली, पडली की नाही हे प्रश्न महत्त्वाचे असतात. पण तुम्ही जर खरंच हुशार असाल तर तुम्हाला तुमची ही व्यवस्था कशा प्रकारे त्यांनी काम केलं, शत्रूंनी तुमची किती लक्ष भेदली. आणि ऑपरेशन सिंदूरचं वैशिष्ट्य आहे की पाकिस्तान आपलं एकही लक्ष भेदू शकला नाही. ठीक आहे, कुठेतरी क्षेपणास्त्र पडून निरपराध लोक, सामान्य लोक मारले गेले, हे झालेलं आहे. पण पाकिस्ताननी जिथे हल्ला केला होता त्यातलं एकही लक्ष पाकिस्तान गाठू शकला नाही. पण ऑपरेशन सिंदूर 4 दिवस चाललं. लोक म्हणतात ना, का चालू ठेवलं होतं, पाकव्याप्त काश्मीर जिंकायचा होता, बलुचिस्तान स्वतंत्र करायचा होता. ही लढाईचं युग बदललेलं आहे. अशा प्रकारच्या लढाया लढणं आज अवघड झालेलं आहे. अमेरिका 20 वर्ष प्रयत्न करून अफगाणिस्तान स्वतःच्या ताब्यात ठेवू शकली नाही. रशिया 3.5 वर्ष लढतं, युक्रेनचा जेमतेम 15% भाग रशिया जिंकू शकले. आणि त्यामुळे हे सकाळी पत्रकारांसमोर फुशाऱ्या मारण्या एवढं सोपी गोष्ट नाही आहे ही. त्याच्यासाठी तयारी पाहिजे, पैसा पाहिजे, मानसिकता पाहिजे, देशाची लढाईची मानसिकता पाहिजे आधी.
आणि तोपर्यंत ही जी संरक्षणाची छत्री आहे ती करणं आवश्यक आहे. अशी छत्री आत्तापर्यंत इस्रायलनी केलेलीच आहे, अमेरिकेकडे आहे. पण भारताला जर फुल प्रूफ हवं असेल तर ही छत्री स्वतःची स्वतः बनवावी लागेल. अर्थात त्याच्यात मित्र देशांचा सहभाग, काही देशांकडनं आयात करणं, या सगळ्या गोष्टी साहजिकच आल्या. काही सगळ्या गोष्टी आपण स्वतः स्वतः बनवू शकत नाही, पण त्याच्यावर नियंत्रण आपलं पाहिजे, कंट्रोल आपला पाहिजे. आणि ते करायचं असेल तर सुदर्शन चक्रापेक्षा चांगलं नाव दुसरं काय असू शकतं? मला पहिले वाटलं होतं की असंच एक सुदर्शन चक्र म्हणून काहीतरी पृथ्वी, अग्नी, वायू, सुदर्शन चक्र असं केलेलं आहे. पण या सगळ्या अस्त्रांचीही नावं आहेत ती खूप विचारपूर्वक ठेवलेली आहेत आणि सुदर्शन चक्र हे त्यातलं सगळ्यात प्रभावी असणार आहे. ते मिशन मोदींच्या या टर्ममध्ये यशस्वी होवो अशी आपण अपेक्षा करूया. मला खात्री आहे हे स्वप्न निश्चित पूर्ण होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.